नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे. मित्रांनो, स्वामी नेहमी सांगतात तुझ्याकडून काहीच नाही झाले तरी चालेल, पण ही एक गोष्ट नेहमी करत राहा बाळा, तुझे कल्याण होईल. मित्रांनो, स्वामींच्या सेवेत आल्यावर आपल्याला भरपूर गोष्टी सांगितल्या जातात. ही सेवा कर, ती सेवा कर, हे वाच, ते वाच, या गोष्टी कर, त्या गोष्टी कर. परंतु स्वामींनी हयात असतानाच सांगितलेले आहे, तुमच्याकडून काहीच नाही झाले तरी चालेल, पण एक गोष्ट कधीच सोडायची नाही, एक गोष्ट नेहमी करत राहायची. आणि ती गोष्ट कोणती? ती गोष्ट आहे तुमची ज्या देवावर, ज्या गुरुवर श्रद्धा असेल, असं नाही की फक्त स्वामींबद्दलच आहे, नाही, तुमची ज्या देवावर, ज्या गुरूंवर श्रद्धा असेल त्या देवाचा, त्या गुरूंचा नामजप नित्य सुरू ठेवावा. आणि असं सुद्धा नाही की देवघरासमोरच बसून तुम्हाला नामजप करायचा आहे, हे सुद्धा नाही. तुम्ही काम करताना, चालताना, उठताना, बसताना, प्रवास करताना तुम्ही नित्य नामस्मरण सुरू ठेवावे. आपण काम करत राहावे आणि नामस्मरण सुद्धा सुरू ठेवावे. हे का करावे? तर कोणतेही विघ्न येत नाही, संकट येत नाही. समोरून चालून आलेले संकट सुद्धा टळते आणि मागे परत फिरते. घरावर संकट येत नाही, सगळा परिवार सुखी राहतो, समृद्ध राहतो, समाधानी राहतो, आनंदी राहतो. म्हणून नित्य नामस्मरण करत राहावे. आणि आपणच नाही तर आपल्या घरातल्या सगळ्यांना ज्याही गुरुवर, ज्याही देवावर श्रद्धा असेल त्यांची नित्यसेवा किंवा नामस्मरण सुरू ठेवावे. आणि वेळ मिळाला तर गुरुच्या फोटोसमोर, देवाच्या फोटोसमोर बसून सुद्धा माळेने नामस्मरण करावे. आणि नाही जमले तर मग काम करताना, प्रवास करताना, उठताना, बसताना, झोपताना नामस्मरण सुरूच ठेवावे. याने नक्कीच जीवन बदलते आणि सगळं काही सुखकारक, समृद्धीकारक होत असते. म्हणून मित्रांनो, स्वामींनी सांगितलेले आहे की तुला काहीच जमले नाही तरी चालेल, पण नामस्मरणाची साथ कधीच नको सोडूस. ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.